सेक्युलर मुवमेंटचे अध्यक्ष गौतमीपुत्र कांबळे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
सर्वांना सविनय जय भीम आणि जय संविधान. आता संविधान पाहिजे. स्टेजवरील सर्व मान्यवर, विशेषतः आमचे मित्र आणि चळवळीतले सहकारी आदरणीय देशमुख साहेब, ज्ञानेशजी महाराव, अर्जुनजी डांगळे सर, मच्छिंद्र सकटे, लेखक मधु कांबळे आणि ज्याने आता आपल्या पुढे आपलं मनोगत व्यक्त केले ते आमचे संघटनेचे कार्याध्यक्ष शेळके साहेबांनी उपस्थित बंधू आणि बहिणींनो, पुस्तकाच्या निर्मिती प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासून असल्यामुळे फारसं बोलता येईल असं वाटत नाही, कारण जो स्वयंपाक करतात त्यांना चव कळत नाही बऱ्याच वेळेला, इतरांनी सांगायचं असतं तेव्हा तुम्ही सांगाल सगळे. पण मी मधुचं अभिनंदन करेन ते यासाठी, ते माझे लहान बंधू आहेत म्हणून नव्हे, तर वर्तमानाला भेटणारा एक पत्रकार आणि लेखक आहे. अवघड सोपं असतं ते भूतकाळाला भिडणं, भविष्यकाळाची कल्पना करणं हे त्या मानानं सोपं असतं. जोखमीच असतं ते वर्तमानाला भेटणं. मला वाटतं हे सगळे स्टेजवरचे वर्तमानाला भेटणारेच आहेत, त्यामुळे सगळ्यांचंच अभिनंदन लेखकाचं आहे. ते समतेशी करार नावाचं एक पुस्तक आहे तिथे, आणि आता काय लोकांना दिलं ते समतेशी करारानंतरचं हे जाती मोजायच्या की गाडायच्या हे दुसरं मधु कांबळे यांचं पुस्तक. खरं तर हे एकाच पुस्तकाच्या दोन बाजू आहेत किंवा दोन भाग आहेत, बाजू म्हणजे दोन भाग आहेत, पुस्तक एकच आहे, या दोन्ही पुस्तकांचा विषय एकच आहे. आणि जितक्या गांभीर्याने ते दोन्ही पुस्तकात त्यांनी विचार मांडले ते आजच्या काळाला मार्गदर्शन करण्यात असं मला वाटतं. मला एक प्रश्न पडला की तुम्ही का आलाय असं असं बोलू नये, तर काय थोडासा आगाऊपणा असतो आपल्यामध्ये. तुम्ही का आलाय असे? मधु कांबळे आमचे मित्र आहेत म्हणून आलाय, काही मान्यवर आमचे देशमुख साहेब आहेत, महाराज आहेत, सकटे सर आहेत, त्यांचं काहीतरी चांगलं ऐकायला मिळेल म्हणून आलाय, कसं काय आलाय तुम्ही?
आल्यावर बघितलं पुस्तकं सगळ्यांनी बहुतेकांनी निम्म्या लोकांनी खरेदी केली. प्रश्न म्हणजे पुस्तकाचं टायटल आहे जाती मोजायच्या का जाती गाडायच्या. मग तुम्ही मोजायला आलाय का गाडायला आलाय असा माझा प्रश्न आहे. गाडायला आला असला तर हात वर करा असं म्हणणार, कारण लगेचच केले जाऊ दे. हे बालबोध आहे, हे बालबोध आहे, हे गंभीर आहे. याचं कारण असं आहे की जाती गाळण्यासाठीचा प्रयत्न हा गौतम बुद्धापासून झाला ना. त्या धम्मकीर्तीचं तर एक सूत्रच आहे, धम्मकीर्ती बौद्ध तत्वज्ञ, की मूर्खांची 5 लक्षणं सांगितली त्यांनी धम्मकीर्तीत. वेदाला मान्यता देणे, स्नान केल्यावर पाप नष्ट होते असं मानणे, असं त्यात एक आहे की जातीचा अहंकार बाळगणे हे मूर्खपणाचं लक्षण आहे असंही म्हटलंय. आता मुद्दा इथे असा आहे की बाबासाहेबांनी सांगितलं की जाती निर्मूल करायचं तर तुम्ही धर्मशास्त्र नाकारा. आणि आज आपण पाहतो की एका जातीचा प्रश्न सोडवला की दुसऱ्या दोन जाती उठून उभा राहतात अशा फणा काढून. म्हणजे भारतीय समाज व्यवस्था जी आहे ना मुळात अशी परस्पर विसंगत संवाद बनलेली असल्यामुळे इथे संविधान सुद्धा एका अर्थानं फेल जाण्याची शक्यता आहे. हे वेगळ्या अर्थानं म्हणजे इथं परस्पर विरोधी समूहांचं वास्तव्य असल्यामुळे तो एक पेच आहे. विषांतर करत नाही, पण इथे त्या मायनॉरिटीसाठी संविधानामध्ये भरपूर तरतूद आहे मायनॉरिटी समाज. ते 5 होते, आता 7, 8, 9, 10 झाले. कलम 30 मध्ये भाषा आणि धर्माच्या नावाने, लिपीच्या नावाने काही लोकांना अधिकच दिलं. आणि ते का दिलं तर त्यांच्यामध्ये अलगतेची भावना निर्माण होऊ नये म्हणून दिलं. प्रॉब्लेम बघा, तुम्ही समजावून घ्या. म्हणजे तुमची भाषा, तुमची लिपी, संस्कृती ही तुम्ही जतन करा यासाठी विशेष अधिकार संविधानाने दिले. मुळात उद्देश काय की त्यांना अलगतेची भावना निर्माण होऊ नये. आता मला सांगा, त्यांची स्वतंत्र भाषा, स्वतंत्र लिपी, स्वतंत्र संस्कृती जतन करताना त्यांची अलगतेची भावना वाढेल का कमी होईल? वाढेल. म्हणजे जे दिले ते ज्या उद्देशाने दिले त्याच्या विरुद्ध सगळं. असे अनेक पेच भारतात आहे, त्यातला पेच जाती व्यवस्थेचा आहे. आणि मला म्हणजे मधुने सुद्धा या पेचाची सोडवणूक करायचा प्रयत्न केलाय त्यांच्या पद्धतीने. आणखीन एक म्हटलं जातं की जाती नष्ट का होत नाही, तर काही लोकांना त्याचा फायदा मिळतो, त्याला प्रतिष्ठा मिळते, मान सन्मान समाजात मिळतो. असं म्हणताना आपल्या डोळ्यासमोर उभं काय राहतं की स्वतः तथाकथित ज्या उच्च जाती आहेत नावं घ्यायची काही गरज नाही, पण हे दोन तीन असतील उच्च जातीच्या, त्यांना फायदा होतो जातीचा म्हणून ते जाती नष्ट करायला तयार नाही. मी उलटा प्रश्न विचारतो, काय मागा मागा ढोरांना फायदा आहे त्याचा? पण उच्च जातीपेक्षा ते तीव्र आहेत जातीवादी. म्हणजे मांग असू दे, माळ असू दे, चांभार असू दे किंवा ढोर असू दे, काय कसं डकरवाले काय <laughs> नावं घेताना सुद्धा लाज वाटते. अशा लोकांना सुद्धा त्याच्या त्याच्या जातीचा तीव्र असा अभिमान आहे. मी जरा एकदम पलटी मारून वरती येतो. आमचे सत्य सर इथे आहेत. आम्ही विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये वावरतो. वेगवेगळ्या जातीचे लोक आता प्राध्यापक होत आहेत, झालेले आहेत. त्यांच्या पीएचडीचे विषय 90% अशा खालून आलेल्या प्राध्यापकांचे 90% विषय त्याच्या त्याच्या जातीचे. त्यामुळे होतं काय की ज्याच्याविषयी तुम्ही विचार करता त्याच्याविषयीचे एक अटॅचमेंट कळत न कळत निर्माण होते. तुम्हाला आठवत असेल शाळेमध्ये असताना, हायस्कूलमध्ये असताना आपण वर्गात आलो की त्या विशिष्ट बेंचवरच बसायचो आणि जागा तुम्ही अगोदर धरली असेल तर त्याला मारायचं, भांडायचं. का? ते काय तुझा बेंच आहे तो नाही, पण काल बसल्यामुळे, आज बसल्यामुळे, काल परवा तेव्हा बसल्यामुळे त्याच्याशी एक अटॅचमेंट तयार होते आणि अटॅचमेंट तोडणं माणसाला सहज होत नाही, सहज शक्य होत नाही. आणि म्हणजे या जातीचं पण असंच आहे. त्या त्या जातीचे प्राध्यापक उच्च विद्यापीठ सुद्धा त्या जातीवरतीच अभ्यास करत असल्यामुळे पुन्हा त्याची बौद्धिक पातळीवरती अटॅचमेंट तयार होते आणि तो सोडायला तयार नाही. अनेक उदाहरण देता येतील, आपण शोधण्यात. मुद्दा काय की जातीचा फायदा प्रतिष्ठा जरी तथाकथित उच्च जातीचे लोकांना मिळत असले असं म्हणत असलो तरी खालचे जातीचे लोक सुद्धा मानलेले ते खालचे नसतातच, नाहीतच, पण मानलेले खालचे आहेत ते सुद्धा जाती सोडायला तयार नाहीत असं वाटतं. एक 5 प्रकरण आहेत या पुस्तकात. एक पाठीमाग कोण बसले ते आले लोकांना जरा पुढे घ्यायला सांगा आणि त्या खुर्च्या लावून घ्यायला सांगा.
यामध्ये 5 प्रकरण आहेत, त्या सगळ्यांचा तपशीलवार काही मी मांडणी करत नाही, फक्त त्याचे टायटल वाचून दाखवते की पहिलं ते जाती मोडायच्या का, आपलं मोजायच्या का काढायच्या, असं एक प्रकरण आहे. दुसरा आहे ते उपवर्गीकरणाचा सध्या जो मोठा विषय, म्हणून म्हटलं की वर्तमानाला भिडणारा लेखक आहे हा. सत्ता लाभाचेही उपवर्गीकरण करा, तो तर अतिशय अतिशय ज्याला आपण काय म्हणू की कळीचा मुद्दा आहे. ज्यांच्या ज्यांना सत्ता लाभ मिळालेले आहे त्यांचे उपवर्गीकरण करा असं दुसऱ्या प्रकरणात म्हटले. आणि प्रकरण वाचताना मला असं सतत वाटलं की जातीच्या माध्यमातून सत्तेचे लाभ घेणाऱ्या समूहाचा मधु कांबळे यांनी पंगा घेतलेला आहे एका अर्थानं. म्हणजे आता काय होईल ते होईल पुढे. सत्ताधीशांना हा झोपणारा मुद्दा आहे. आणखीन एक आहे तो असा आहे की विश्वकर्म्याच्या जातीचा खेळ, शासन अनेक धोरणं आखतं, त्याच्यामध्ये त्या त्या जातीचे पारंपरिक धंदे व्यवसाय वाढवण्यासाठी तिथे तोच मुद्दा आहे की त्यामुळे जाती या अधिकाधिक घट्ट होणार आहेत. जातवाद महामंडळाची त्यांनी यादीच दिली, ती वाचून दाखवून आपला वेळ घेत नाही. शेवटचा मुद्दा आहे तो असा की प्रतिक्रांतीचं आक्रमण, हा तर मुद्दा एवढा महत्वाचा आहे की त्या केवळ तो मुद्दा म्हणजे तपशिलाची मांडणी नाही, तर तो एक कृती कार्यक्रम दिलेला आहे मला असं वाटतं. आता मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने या पुस्तकाकडे जो पाहतो आहे त्याच्याबद्दल एक दोन मुद्दे मांडून मी आपली रजा घेणार आहे. मगाशी मी उल्लेख केला की वर्णव्यवस्थेतून जातीव्यवस्था निर्माण झाल्यापासून, विशेषतः जाती व्यवस्थेचा जाच सुरू झाल्यापासून त्या नष्ट करण्याचे प्रयत्न भारतामध्ये आहेत. मग ते गौतम बुद्धापासून ते मगाशी मी धम्मकीर्तीचाही उल्लेख केला.